हाय हॅलो नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर मग चला सुरुवात करूया आपल्या ब्लॉगची. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी जो सिम्पल मेकअप करते त्यासाठी मी कोणते कोणते कॉस्मॅटिक्स यूज करते तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजेच प्रायमर, लिपस्टिक्स, लिपस्टिक शेड्स किंवा लायनर वगैरे ज्या काही गोष्टी असतात त्या मी कोणत्या यूज करते आणि मला प्रवासात नेण्यासाठी त्या खूप अशा युजफुल पडतात, म्हणजे की छोट्याशा पाऊचमध्ये सुद्धा त्या ॲडजस्ट होतात, अशा गोष्टी आहेत माझ्याकडे, त्या मी तुम्हाला दाखवते. तर चला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण मेकअपमध्ये सगळ्यात आधी स्किन मॉइश्चराईज करून घेतो. तर मॉइश्चराईज करण्याच्या आधी आपण सर्वात आधी आपण फेस वॉश करून घेतो, मग फेस स्वच्छ क्लीन म्हणजे स्वच्छ कपड्याने पुसून घेतो आणि मग त्याच्यानंतर आपण स्किनवर अप्लाय करतो ते म्हणजे पहिलं मॉइश्चराईज. कारण मेकअपचा पहिला पार्ट म्हणजे मॉइश्चराईज आहे, कारण स्किन मॉइश्चराईज केल्याशिवाय आपण बाकी मेकअप नाही करू शकत. कारण आपली स्किन थंडीच्या दिवसांमध्ये कशी अशी रफ होत जाते. आता तर गरमीचे दिवस आहेत त्याच्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम्स येणार नाहीत, पण तरीसुद्धा ऑइली स्किन होते गरमीमध्ये. तर मी हे यूज करते पॉन्ड्सचं नॉनस्टिकी लोशन आहे हे, तर हे मी यूज करते स्किन मॉइश्चराईज करण्यासाठी. तर ह्याच्यानंतर सनक्रीम. आता गरमी असल्यामुळे म्हणजेच सनक्रीम यूज करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी मी हे पॉन्ड्सचं जे सनक्रीम आहे ते यूज करते. अगदी छोटा आहे, कुठेही घेऊन जाऊ शकतो, पाऊचमध्ये अगदी आरामात राहतं. तर हे आहे, हे यूज करते मी. ह्याच्यानंतर आपण यूज करतो ते म्हणजे प्रायमर. तर प्रायमर आपला मेकअप सेट करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणून प्रायमर हे मेकअपमध्ये आलंच पाहिजे. तर माझ्याकडे हे ब्लू हॅवनचं ऑइल फ्री प्रायमर आहे, बघा ब्लू हॅवनचं ऑइल फ्री आहे. हे प्रायमर खरंच खूप छान आहे, मी हेच वापरते. आणि हे आहे पण इतकं छोटं जे आरामात बॅगमध्ये राहून जातं, म्हणजे छोटा जो पाऊच असतो आपला, आपण कुठे बाहेर जाणार असू किंवा काय असेल, 2-4 दिवसाचा आपला ट्रॅव्हलिंगचा प्रवास असेल किंवा आपल्याला कुठं फिरायला जायचं असेल तर जास्त ओझं मेकअपच्या सामानाचं असं नको असेल ना, तर असे छोटे छोटे मेकअपचे हे घेतले ना तर ते मस्त आपल्याला कॅरी करता येतात. तर मग हे आहे ब्ल्यू हॅवनचं माझ्याकडे प्रायमर. तर हे एक झालं. आणि दुसरं म्हणजे फाउंडेशन. तर फाउंडेशनचं जास्त यूज तरी मी तरी नाही करत, कारण मी बीबी क्रीमच यूज करते. जर कुठे जायचं असेल मला, कुठे कार्यक्रम असेल, फंक्शन असेल तरीसुद्धा मी बीबी क्रीमच यूज करते. तर बीबी क्रीममध्ये मी यूज करते ते म्हणजे हे फेअर अँड लवलीचं glow and lovely BB cream. हां, हे बघा, हे मी यूज करते, माझं फेवरेट आहे हे, मी खूप पहिल्यापासून वापरते आणि खूप छान वाटतं हे मला, म्हणून मी जास्त फाउंडेशनचाही वापर नाही करत आणि मी जास्त मेकअप यूज करतच नाही माझ्या स्किनवरती, त्याच्यामुळे मी हेच. तर हे झालं बीबी क्रीम. आणि जर यूज करायचंच झालं फाउंडेशन अजिबात यूज होत नाही माझ्याकडून, तरीसुद्धा मी घेऊन ठेवलं आहे, तर ते म्हणजे हे ब्ल्यू हॅवनचं फाउंडेशन आहे. बघू शकता हे ब्ल्यू हॅवनचं फाउंडेशन आहे, माहीतच असेल तुम्हाला हे असं आहे. ह्याच्याबद्दल मला फार काही माहीत नाही कारण मी जास्त यूज नाही करत, ते तसंच पडून आहे माझ्याकडे.
माझं नाव काय आहे?
आणि कदाचित माझ्या स्किनला हे सूट होतंय का नाही हे पण मला माहीत नाही आहे, कारण की मी अजूनपर्यंत यूज नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्याबद्दल काही जास्त सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मेकअप उठून दिसण्यासाठी आपण ज्या गोष्टी यूज करतो ते म्हणजे लायनर आणि काजल. तर काजलमध्ये हे आहे माझ्याकडे,
छान आहे मामा.
हे यूज करते मी. हे बघा
ब्लॅक आहे, पिंक दिसतोय पण
डार्क आहे म्हणून मला आवडतं. आणि हे ब्ल्यू हॅवनचं लायनर हे मी यूज करते, हे खूप छान आहे, मला खूप आवडतं.
दाखवलं ना.
आणि दुसरं म्हणजे लिपस्टिक शेड्स. तर मी ना आत्ता मागे ब्ल्यू हॅवनच्या लिपस्टिकचं ते हे येतं ना कॉम्बो येतो 12चा, तो मी हा घेतला होता, हा बघा. तर हा घेण्यामागचं रिझन म्हणजे आपण एक लिपस्टिक घेतली किंवा दोन लिपस्टिक घेतल्या तरी पण आपल्याकडे एक दोन लिपस्टिकचंच व्हरायटी असते की किंवा आणखीन घेऊ पण शकतो आपण, असं काही नाही आहे. पण मला हे जास्त आवडलं कारण ह्याच्या शेड्स इतक्या सुंदर आणि छान आहेत ना. मी मागेसुद्धा माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये ह्याच्याच मी बोलले होते की मी लिपस्टिकच्या शेड बघत होते तेव्हा मी हे मागवलं होतं, ऑर्डर केलं होतं आणि तेव्हा हे आलं होतं, म्हणून मी ह्याच्या शेड्स चेक करत होते. तर ह्या माझ्याकडे आहेत आणि ह्याच्या शेड खरंच खूप छान आहेत. तुम्हाला बघायचे असतील तर मी तुम्हाला आत्ता दाखवते, एक मिनिट. त्या शेड्स मी तुम्हाला नंतर दाखवते. तर मी तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवते, हे बघा. तर हे आहे ब्लशर, हे इनशर्टचं आहे. हे बघा, हे आहे ब्लशर, हे माझ्याकडे असतं, म्हणजे छान आहे. तर हे एक माझ्या पाऊचमध्ये असतं. कुठे लग्न समारंभ असेल किंवा पूजा असेल किंवा काही असेल तर हे युजफुल आहे आणि मी यूज करते, त्याच्यामुळे हे ब्लशर माझ्या पाऊचमध्ये असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर, हे सुद्धा ब्लू हॅवनचंच आहे कॉम्पॅक्ट पावडर, तर हे माझ्याकडे असतं. आता तुम्ही बोलाल की हे सगळं ब्लू हॅवनचंच आहे, तर ब्लू हॅवनच्या गोष्टी मला खूप आवडतात म्हणून ह्या आहेत, असं काही नाही आहे, पण हे मला आवडतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपल्या बजेटच्या आतमध्ये येतं म्हणून मला हे कॉस्मॅटिक्स आवडतात. असे कोणतेही यूज करण्यापेक्षा हे बेस्ट आहेत ना, म्हणून. आणि ते ठेवते. पतंजलीचं हे ॲलोवेरा जेल, हे मी स्किनवरती अप्लाय करत असते सारखं सारखं, म्हणजे स्किनला लावत असते रात्री झोपताना वगैरे, जेणेकरून आपल्या स्किनवरती पिंपल्स वगैरे असतात किंवा अशा काही हे येतात, आपली स्किन छान मॉइश्चराईज करण्यासाठी हे मदत करतं आणि छान आहे हे, म्हणून मी ह्याचा वापर करते. आणि पिंपल्स वगैरे असतील तर ते निघून जातात, म्हणून सगळ्यांनाच माहिती असेल, हे काही सांगायची गरज नाही आहे. पण मी हे ॲलोवेरा जेलसुद्धा माझ्या पाऊचमध्ये असतं. तर हे मोठं आहे कारण हे माझ्या मिस्टरांनी आणलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी मोठं आणलं, म्हणून हे कुठेही कॅरी करू शकत नाही मी, कारण हे खूप मोठं आहे. मला ह्याच्यात छोटं जे असतं ना, म्हणजे एवढूसंच एक पाऊच आहे, एवढंसंच एक बॉटल येते बघा अशी, तर ती मी माझ्या पाऊचमध्ये ठेवून देते. म्हणजे प्रवासाच्या ज्या पाऊचमध्ये माझी ती असते, ही नसते, ही घरी असते. तर कारण एवढ्या मोठ्या मोठ्या वस्तू कुठे आपण कॅरी करणार ना, त्याच्यामुळे म्हणून ती छोटी असते ना, ती माझ्या पाऊचमध्ये असते आणि ही घरी असते. तर आता ह्या लिपस्टिकचं म्हणाल तर ह्या लिपस्टिक मी कुठे जायचं असेल तर ह्यातली एकच घेऊन जाते, एक किंवा दोन, मला जेवढ्या यूज होणार असतील तेवढ्याच. ह्या सगळ्या घेऊन जात नाही, एवढं मोठं घेऊन जायचं म्हटलं तर कसं होणार, कारण की कुठे जायचं झालं तर आपण एवढं ओझं घेऊन जात नाही एक दोन दिवसांसाठी, म्हणून. मग आता मी तुम्हाला ह्याच्या शेड्स दाखवते कशा आहेत त्या, काही जणांना माहीतही असेल पण तरीसुद्धा दाखवते. ही जी शेड आहे ना ती मी डेली यूज करते. पिंक शेड आहे ही.
तर ह्या सर्व शेड्स आहेत ह्याच्यामध्ये आणि ह्या सर्व शेड्स खूप छान आहेत, खूप छान म्हणजे अगदी सुंदर आहेत, मला खूप आवडतात. जसा आपला ड्रेस आपण कॅरी करू त्या पद्धतीने आपण ह्या यूज करू शकतो, म्हणून मला ह्या खूप आवडतात. आणि हे मला कितीला पडलं होतं तेव्हा काहीतरी 320 का 330ला पडलं होतं. मस्त स्वस्त आणि मस्त होतं म्हणून मी पटकन ऑर्डर केलं. आणि शेड्स तर इतक्या सुंदर आहेत आणि मिनी लिपस्टिक आहेत, त्याच्यामुळे पटकन कॅरी होतात पाऊचमध्ये. तशी मोठ्या लिपस्टिक आपण घेऊन जाऊ शकतो, पण छानच होतं हे म्हणून मी घेतलं. तर असं होतं माझं मेकअपचं. मी जो सिम्पल मेकअप करते तर मी अशा पद्धतीने करते, मी हेच प्रोडक्ट यूज करते, मी काही जास्त महागडे प्रोडक्ट यूज करत नाही. आणि माझ्या स्किनवरती तुम्हाला दिसेल मी कोणतीच हे नाही आहे, पिंपल्स नाही किंवा काही नाही. आणि फेस वॉश म्हणाल तर मी फेस वॉशसुद्धा साधा यूज करते, म्हणजे आपला हिमालयाचा जो फेस वॉश आहे ना तो यूज करते मी. असं सिम्पल आणि छान असं माझं मेकअपचं सामान आहे, स्वस्त आणि मस्त. तर बाय, पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. आणि आपले डेली ब्लॉग्स येत आहेत, प्लीज बघत जा. बाय.